हिवाळा आला की त्वचेची काळजी घ्यायलाच हवी. सगळ्यात कॉमन सतवणारी समस्या काय माहिती आहे का? स्किन ड्राय होणं. थंडीत आपली स्किन ड्राय होऊन त्यावर बारीक सुरकुत्या होतात. काही वेळा तर त्वचा उकलायला लागते. या कोरडेपणामुळे अनेक जण हैराण आहेत. कोरडेपणामुळे त्वचेला खूप खाज सुटते आणि कधी कधी त्वचेला तडे देखील जातात. एवढंच नाही तर हळूहळू त्वचेचा भाग कोरडा पडतो आणि त्वचा काळी पडू लागते, कारण वातावरणातील गारवा आणि त्वचेची आर्द्रता हिरावून घेते. अशा परिस्थितीमध्ये आपण त्वचेतील ओलावा टिकवण्यासाठी बॉडी मॉइश्चरायझर किंवा बॉडी लोशन, त्याचप्रमाणे वेगवेगळ्या प्रकारचे तेल देखील त्वचेवर लावतो. आता हिवाळ्यामध्ये त्वचेची काळजी कशी घ्यायची हे आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हिवाळ्यात वाहणारी शुष्क हवा सर्वात आधी त्वचेतील ओलावा नष्ट करते. या वातावरणात चेहऱ्यावरच नाही तर संपूर्ण शरीरावर चांगल्या बॉडी लोशनचा किंवा मॉइश्चरायझरचा वापर करणं आवश्यक आहे. बॉडी लोशन त्वचेसाठी एखाद्या सुरक्षा कवचाप्रमाणे काम करतं, पण वेगवेगळ्या प्रकारच्या त्वचेसाठी वेगवेगळ्या प्रकारचं बॉडी लोशन असतं आणि त्याचा वापर करायला हवं. जर तुमची स्किन ड्राय होत असेल तर अशा बॉडी लोशनचा वापर करा ज्याच्यामध्ये दूध आणि ग्लिसरीन मुबलक प्रमाणात असेल. त्याचप्रमाणे आता हिवाळा सुरू झाला की आपल्यातले बरेच लोक गरम पाण्याने अंघोळ करतात, पण लक्षात ठेवा, पाणी जास्त गरम करू नका. जास्त गरम पाण्याने अंघोळ केल्यामुळे स्किन जास्त ड्राय होते. त्याचप्रमाणे थंडीमध्ये साबणाचा वापर शक्यतो टाळा. तसेच उन्हाळ्यात वापरले जाणारे स्क्रबही वापरू नका. बाजारात अनेक विंटर स्पेशल स्क्रब उपलब्ध असतात, याचा तुम्ही वापर करा. जर तुमची त्वचा ऑइली असेल तर स्क्रबचा वापर अजिबात करू नका, पण आठवड्यातून एकदा किंवा दोनदा स्क्रबचा वापर करा. जास्तीत जास्त म्हणजे काही काही लोक रोज स्क्रबचा वापर करतात, त्यामुळे शक्यतो तो टाळा, कारण तुमची स्किन अजून ड्राय होईल. आता हिवाळ्यात तुम्ही घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने फेस मास्क तयार करू शकता. तो आता करायचा कसा, तर घरी जो तयार केलेला फेस मास्क असतो ना, तो अत्यंत फायदेशीर आहे, कारण ड्राय स्किनसाठी तुम्ही बेसनाचा फेस मास्क तयार करू शकता. फेस मास्क कसं तयार करायचा हे जाणून घेऊयात. बाउलमध्ये 4 चमचे बेसन घ्यायचं आहे आणि त्यामध्ये 1 चमचा बदामाचं तेल किंवा खोबऱ्याचं तेल एकत्र करायचं आणि यामध्ये 1 चमचा गुलाब पाणी टाकायचं आहे आणि ही पेस्ट छान तयार करायची, छान मिक्स करा आणि 10 मिनिटं चेहऱ्यावरती लावा आणि गरम पाण्याने धुवा. हा जर फेस पॅक तुम्ही रोज लावला तरी देखील चालेल, यामुळे तुमची त्वचा मुलायम आणि ग्लोईंग होईल. हिवाळ्याच्या दिवसामध्ये खोबरेल तेल अतिशय उत्तम आहे, कारण हिवाळ्यात वारंवार कोरड्या पडणाऱ्या त्वचेसाठी खोबरेल तेलासोबतच ग्लिसरीन देखील तुम्ही वापरू शकता. खोबरेल तेलासोबत ग्लिसरीन वापरणं हा ड्राय स्किनसाठी सर्वोत्तम उपाय आहे. खोबरेल तेल आणि ग्लिसरीन दोन्ही त्वचेला आर्द्रता पोहोचवण्याचं काम करतं, कोरडेपणा कमी करण्यासाठी मदत करतं. खोबरेल तेलात त्वचेसाठी आवश्यक असलेल्या विटामिन्स आणि मिनरल्स असतात.
जे त्वचेला पोषण मिळवून देतात. यासाठी काय करायचं, एका बाउलमध्ये समप्रमाणामध्ये खोबरेल तेल घ्या आणि ग्लिसरीन घ्या. दोन्ही समप्रमाणामध्ये व्यवस्थित मिक्स करा आणि या मिश्रणाने त्वचेला मालिश करा. रात्रभर तसंच लावून ठेवा. यामुळे तुमच्या कोरड्या त्वचेची समस्या नक्कीच दूर होईल. कधी कधी असं होतं की त्वचा इतकी कोरडी पडते की खाजवल्यावर त्वचेचा पांढरा कोंडाही पडतो. अशा वेळेला त्वचेला एक्सफोलिएशन करण्याची गरज असते. यासाठी आपल्या त्वचेवरील डेड स्किनला काढून टाकण्यासाठी खोबरेल तेलासोबतच कॉफी पावडरचा वापर करावा. एक्सफोलिएशन करण्यासाठी काय करायचं, एका बाउलमध्ये 3 ते 4 टेबलस्पून खोबरेल तेल घ्यायचं. यात प्रत्येकी 1 टेबलस्पून कॉफी पावडर आणि बेसन घालायचं. हे मिश्रण छान व्यवस्थित मिक्स करा आणि त्वचेवर हलक्या हाताने लावा आणि मसाज करा. 10 ते 15 मिनिटं हे मिश्रण त्वचेवरती तसंच राहून द्यायचं आणि 15 मिनिटांनंतर पाण्यानं स्वच्छ स्किन धुवून घ्या. यामुळे तुमची त्वचा ग्लोईंग आणि छान दिसेल. तर कोरड्या त्वचेपासून सुटका मिळवण्यासाठी तुम्ही घरच्या घरी हे उपाय करू शकता. तुम्हाला अजून कोणत्या हेल्थ रिलेटेड टिप्स हव्या असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करायला अजिबात विसरू नका. Lokmat Sakhiच्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करा आणि Lokmat Sakhiच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.